नमस्कार, मी ऋतुजा उबाळे. आपण पाहत आहात SK news. Karad शहराच्या बाहेर व मुख्यतः करून रानात असणारा पपलू नावाचा सैतान आता कराड शहरात आपले हातपाय पसरू लागला आहे. अनेकांना आपली घरे, जमिनी व मालमत्ता विकण्यास भाग पाडणाऱ्या या पपलूची मोठी दहशत आहे. पपलूच्या नादी जो लागला तो संपला, माणसात न उठला असे म्हणले जाते. कराड शहराच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम करणारा हा पपलू एखाद्या सम्राटासारखा गावात घुसतो. मलकापूर मार्गी वारुंजी फाट्यावरून तो गावात घुसण्याच्या तयारीत आहे. त्याच्या अगोदर त्याने कारवे, चचेगाव, विंग या गावात शिरकाव केला आहे. कराड शहरातल्या स्टेडियमच्या आसपासही तो आपले पाय पसरायला लागला आहे. काहींना यामुळे सोन्याचे दिवस आले आहेत, तर काही जण आपल्या जमिनी विकून कंगाल झाले आहेत. अगदी सभ्य लोकही या पपलूला भुलत आहेत. ज्या या पपलूचे धनी आहेत ते मात्र मालामाल होत आहेत. पपलू म्हणजे नेमकं काय? यामुळे लोक या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळण्यासाठी पाहत रहा SK news. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.